पनीर दम बिर्याणी असली जबरदस्त झाली आहे ना, अहो लई म्हणजे लईच भारी झाली आहे, खरं सांगतेय. आणि बिर्याणीचे आपण खूप प्रकार बघितले, त्यातल्या त्यात करायला सोपा आणि कमी वेळात होणारा बिर्याणीचा प्रकार म्हणजे पनीर दम बिर्याणी. आणि इथं मी अगदी पूर्वतयारी करण्यापासून स्टेप बाय स्टेप बिर्याणीची सविस्तर रेसिपी सांगितली आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर संपूर्ण बघितला ना, तुमच्याकडे पार्टी असेल, पाहुणे येणार असतील, अगदी बिनधास्त न गोंधळता परफेक्ट बिर्याणी करू शकाल. शब्द आहे सरिताचा, त्यामुळे पटकन लाईक करा बरं. रेसिपी एकदम सोपी आहे, चला करूया पनीर दम बिर्याणी. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत अशी पनीर दम बिर्याणी. जर तुम्हाला घरगुती स्वरूपात करायचं आहे तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमची मदत करणार आहे आणि जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल तरीसुद्धा तुमचा हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथं मी तुम्हाला एक किलो पनीर दम बिर्याणी कशी करायची ते सांगणार आहे. एक किलो पनीर दम बिर्याणी म्हणजे एक किलो तांदूळ आणि त्यासाठी पनीर वापरून केलेली बिर्याणी, याला एक किलो पनीर बिर्याणी म्हणतात. एवढ्या प्रमाणात बिर्याणी केली तर ती सात ते आठ लोकांना आरामात पुरते. तर असं प्रमाण असणार आहे. तुम्हाला जर कमी प्रमाणात करायची तर सगळं प्रमाण अर्ध अर्ध घ्या. तर इथं मी अगदी स्टेप बाय स्टेप सुटसुटीत रेसिपी सांगितली आहे. पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला, व्यवस्थित बघितला, तुम्ही सुद्धा परफेक्ट पनीर दम बिर्याणी करू शकाल. रेसिपीला सुरुवात करूयात. तर बिर्याणी असो किंवा कुठलाही स्वयंपाक, त्याची पूर्वतयारी महत्त्वाची आहे. तर या बिर्याणीसाठी पूर्वतयारी काय काय करायची, तर आपल्याला बिरिस्ता म्हणजे कांदा तळण्यासाठी कांदा पातळ कापून घ्यायचा आहे, टोमॅटो प्युरी करणं, सगळ्या भाज्या चिरून घेणं, पुदिना कोथिंबीर चिरून घेणं. त्याचबरोबर आपल्याला थोड्याशा गरम दुधामध्ये साधारण अर्धी वाटी दुधामध्ये दहा बारा केशराच्या काड्या भिजू घालायच्यात आणि बिर्याणीसाठीचा जो तांदूळ आपण घेतो त्याला स्वच्छ धुवून अर्धा तास भिजू ठेवायचे. ही पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची. बऱ्याच जणांना पनीर बिर्याणीमध्ये तांदूळ आणि पनीरचं प्रमाण किती घ्यायचं हे समजत नाही. तर इथं एक किलो जर तांदूळ असेल तर त्यासाठी पाऊण किलो म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम पनीर घ्यायचं. हे प्रमाण बरोबर आहे. पण तुम्हाला जर एवढं पनीर नको असेल तर तुम्ही याऐवजी थोडासा मटार ॲड करू शकता. जसं की अर्धा किलो पनीर घेतलंय तर दोनशे ग्रॅम मटार ॲड करा किंवा तुम्ही थोडासा बटाटा ॲड करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही प्रमाण ठरवू शकता. तर आता बिर्याणी बनवायची पहिली स्टेप आहे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे, म्हणजे बिरिस्ता करायचा आहे. तर इथं मी आधीच हा कांदा तळून घेतलाय, कारण याआधी आपण दोन बिर्याणीचे व्हिडिओ केले ना, त्यामध्ये मी इन डिटेल कांदा कसा तळायचा ते सांगितलंय. तरी पण प्रमाण किती घ्यायचं तर साधारण चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापायचे. इथे मी कांदे कापून घेतले, त्याला असं थोडंसं मीठ लावायचं, साधारण चमचाभर मीठ चांगलं चोळून लावायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं ठेवून द्यायचं. दहा मिनिट झाल्यानंतर मिठामुळं कांद्याला पाणी सुटतं, ते आपल्याला घट्ट पिळून काढायचं आहे.
कांदा चांगला पिळून काढला, तेल गरम करायचं, तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं, थोडा थोडा कांदा तेलामध्ये सोडायचा. सुरुवातीला मोठ्या आचेवर कांदा तळून घ्यायचा, सतत ढवळत राहायचं आणि जेव्हा कांद्याला हलकी सोनेरी किनार यायला सुरू झाली की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर तांबूस रंगावर तळायचा. तर अशा पद्धतीने इथं मी हा कांदा तळून घेतलाय. डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही चिकन बिर्याणी किंवा व्हेज बिर्याणीचा व्हिडिओ बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आपली पहिली स्टेप पूर्ण झाली, कांदा तळून घेतला. आता आपली दुसरी स्टेप सगळ्यात महत्त्वाची, आपल्याला बिर्याणीसाठीचा भात म्हणजे स्टीम राईस करून घ्यायचा आहे. त्यासाठी साहित्य किती घेतलं आहे ते आधी बघूयात. तर आपण एक किलो लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे. लांब दाण्याचा तांदूळ घेताना जुना बघून घ्यायचा, जुना म्हणजे जो पिवळसर असतो तो तांदूळ घ्यायचा. जुना तांदूळ जितका जुना असतो ना तांदूळ तितका भात चांगला मोकळा होतो, त्याच्यात स्टार्च कमी असतं. तर तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचा आणि याला अर्धा तास भिजू घालायचं. जर तुम्हाला लांब दाण्याचा बासमती तांदूळ नको, याच्याऐवजी कोलम तांदूळ वापरू शकता, तो कमी रेटमध्ये असतो त्यामुळं परवडतो. एक किलो तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घातले. त्यासाठी चार टेबलस्पून मीठ लागणार आहे, अर्ध लिंबू लागेल, त्याचबरोबर काही खडे मसाले लागतील. एक टीस्पून शहाजिरं, एक टीस्पून साधं जिरं, दोन तीन तमालपत्र, दोन मसाला वेलदोडे, दोन ते तीन चक्रफूल, चार ते पाच हिरवे वेलदोडे, दोन इंच दालचिनी आणि सात ते आठ लवंग. आता भात करण्यासाठी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर पाणी मी उकळायला ठेवलं आहे. पाणी भरपूर घ्यायचं, भांडं मोठं घ्यायचं म्हणजे भात चांगला खळखळ उकळतो आणि तो चिकटत नाही. तर पाण्याला आता हलकी हलकी उकळी यायला सुरुवातच होणार आहे, तेव्हाच यामध्ये घालायचे सगळे खडे मसाले. त्याचबरोबर यामध्ये घालूयात मीठ. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि याला मिक्स करायचं आणि पाण्याला उकळी यायची वाट बघायची. तर पाण्याला बघा चांगली उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे खडे मसाले घातलेत ना त्यामुळं याचा रंग असा काळवंडल्यासारखा झाला आहे आणि यातले मोठे मोठे मसाले आपल्याला काढून टाकायचे. चिकन बिर्याणीमध्ये असे मसाले दाताखाली ओके वाटतात, पण पनीर बिर्याणी किंवा व्हेज बिर्याणीमध्ये चांगले लागत नाहीत. त्यामुळे यांचा हवा तेवढा फ्लेवर यात उतरला की हे मोठे मोठे मसाले शक्य होतील एवढे असे झाऱ्यावर घ्यायचे आणि काढून टाकायचे. मसाले काढले, आता यामध्ये घालूयात अर्ध्या लिंबाचा रस, ज्यामुळं काय हे पाणी इतकं काळवंडलेलं राहणार नाही, थोडंसं स्वच्छ होतं आणि त्यामुळं भात असा खूप काळवंडल्यासारखा होणार नाही. लिंबाचा रस घातल्यावर बघा पाण्याचा रंग थोडासा बदलला आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये हा भिजवून घेतलेला तांदूळ आहे तो चांगला निथळला, याला उकळत्या पाण्यामध्ये घालायचे. लक्षात घ्या, जेव्हा आपण भात पाण्यामध्ये सोडत असतो त्यावेळी पाणी खळखळ उकळतं पाहिजे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. सगळे तांदूळ आपण यामध्ये घातले.
आता याला हलक्या हाताने एकदाच फक्त ढवळायचं, गॅस मोठाच ठेवायचा आणि झाकण न ठेवता याला चांगली उकळी आणायची. तर आता पाण्याला परत छान उकळी आली आहे. गॅस मोठाच ठेवायचा, याला एकदा हलक्या हाताने ढवळायचं आणि मोठ्या आचेवरच झाकण न ठेवता तांदूळ ऐंशी टक्के शिजेपर्यंत असंच खळखळ उकळून घ्यायचं. साधारण इथून पुढे पाच ते सहा मिनिट लागतील. तर भात आपला ऐंशी टक्के शिजलाय हे ओळखायचं कसं, तर हे बघा भात आपला लांब झालाय पण पूर्ण मॅश होऊन द्यायचा नाही. असं बोटला बोटावर जर आपण ज्यावेळी शीत दाबतो त्यावेळी याचे दोन तीन तुकडे व्हायला हवे, तो मॅश व्हायला नको. याचा अर्थ तो ऐंशी टक्के शिजलाय. गॅस मी बंद केला. आता याला पाण्यामध्ये ठेवायचं नाही, पटकन याला गाळणीमधनं गाळून घ्यायचं. तर भात आपण लगेच गाळणीमधनं गाळून घेतला. गाळणीवरच मी त्याला एक पंधरा मिनिटं निथळायला ठेवलं. त्यानंतर सगळं पाणी निथळलं की याला परातीमध्ये पसरून घेतलंय. तर आपली पूर्वतयारी झाली. पहिली स्टेप कांदा तळून झाला, भात करून झालाय. आता आपली तिसरी स्टेप, आपल्याला पनीरची ग्रेव्ही करायची जी आपण दम देताना मध्ये मध्ये लावणार आहोत. तर त्यासाठीचं साहित्य बघूयात. तर आपल्याला लागणार आहे सातशे पन्नास ग्रॅम पनीर म्हणजे पाऊण किलो पनीर. biriyani किंवा भातामध्ये जेव्हा आपण पनीर वापरतो ना तेव्हा कधीही ते असं लांब लांब कापायचं नाही, असे क्यूब करायचे म्हणजे पनीर तुटत नाही. तर पनीरचे असे एक एक इंच लांब असे क्यूब करून घेतले. यापेक्षा बारीक चिरलं तरी चालतं, पण खूप मोठं आणि लांब ठेवू नका. पाऊण किलो पनीर, त्यासाठी चार चांगले पिकलेले टोमॅटो घेतले, त्याची प्युरी करून घेतलेली आहे. तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. दीड कप ताजं दही घेतलं आहे, वजनाने साधारण चारशे ग्रॅम दही असेल. सोबतच आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून साजूक तूप, काही खडे मसाले घेतलेले आहेत, दोन तमालपत्र, दोन इंच दालचिनी, एक चमचा जिरं, एक जावित्री, सात ते आठ लवंग, तीन ते चार हिरव्या वेलची, दोन ते तीन चक्रफूल असेल तर दोन तीन मसाला वेलदोडे घालू शकता. त्याचबरोबर इथं एक चमचा हळद घेतली आहे, दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, दोन चमचे बिर्याणी मसाला घेतला, याऐवजी आपण गरम मसाला घेतला तरी चालतो. चवीप्रमाणे मीठ लागेल. सात आठ हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतल्यात. चार चमचे आलं लसणाची पेस्ट लागणार आहे, वीस पंचवीस पुदिन्याची पानं आणि अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर. आता पनीरची ग्रेव्ही करायची आहे. एक पसरट पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन टेबलस्पून साजूक तूप. आता जेव्हा आपल्याला पनीर फ्राय करायचं असतं ना, तेल तूप आपण जे काही वापरतोय ते व्यवस्थित गरम असू द्यावं. जर ते नीट तापवलं नाही तर पनीर चिकटून बसतं. तर आता तूप तापलं की यामध्ये दोन चिमूट मीठ घालायचं आहे. याने काय होणार, आपण जे पनीर फ्राय करणार आहोत ना ते आळणी लागत नाही. आता हे पनीरचे तुकडे या पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तेल वापरलं तरी पण चालेल.
तर गॅस आपण मध्यम ठेवूयात आणि पनीरच्या तुकड्यांवर असे ग्रिल मार्क्स येईपर्यंत याला परतून घेऊ. तर पनीर आपण एक पाच ते सहा मिनिटं फ्राय करून घेतलंय. हे बघा, असे हलके हलके ग्रिल मार्क्स आलेले आहेत याच्यावर. खूप जास्त नाही, अगदी दोन चमचे तुपाचा वापर करावा लागला. आता पनीर बाहेर काढून घेऊया. पनीर फ्राय करण्याचं कारण म्हणजे ते चवीलाही चांगलं लागतं फ्राय केल्यामुळं, आणि त्याचसोबत असं फ्राय केलं की ते खूप मऊ राहत नाही आणि बिर्याणीमध्ये तुटत नाही. उलट काय होतं, बिर्याणीमध्ये जेव्हा आपण थरांमध्ये लावतो ना, जेव्हा आपण फ्राय केल्यावर थोडं चिवट होतं ना, तर तो चिवटपणा पण त्या थरांमध्ये थोडासा मॉइस्ट होतं ते आणि तो चिवटपणा निघून जातो. तर पनीर काढून घेतलंय. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप खाली राहिलं होतं, त्यामध्येच मी आपण जो कांदा तळला ना त्यातलंच सहा ते सात टेबलस्पून तेल घेतलंय. ते तेल चांगलं तापलं की यामध्ये खडे मसाले घालायचे. खडे मसाले अगदी एक दहा सेकंदासाठी परतून घ्यायचे. मसाले परतले, आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. कांदा घालूयात आणि गॅस मी मोठाच ठेवते कारण भरपूर का करतोय ना आपण. गॅस मोठाच ठेवू आणि कांदा मऊसूद होईपर्यंत परतून घेऊ. तर कांदा बघा चार पाच मिनिटातच मस्त परतला गेलाय, मऊसूद झालाय. आता यामध्ये घालूयात आलं लसणाची पेस्ट. बिर्याणीला ना आलं लसूण पेस्ट, पुदिना आणि गरम मसाला हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. आता आलं लसूण पेस्ट दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट परतली तर यामध्ये घालूयात टोमॅटो प्युरी, थोडंसं मीठ घालूयात, याला मिक्स करायचं आहे. तर टोमॅटो प्युरी मिसळली, याला मस्त उकळी आली बघा, रटरट शिजतंय हे. आता गॅस कमी करूयात आणि याला मंद आचेवर एक सहा सात मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. फक्त मध्ये मध्ये एक एक मिनिटांनी हलवून घ्यायचं. परतूनही करू शकतो, पण झाकून शिजवलं की प्युरी पटकन शिजली जाते. तर टोमॅटो झाकून आपण पाच सहा मिनिटं शिजवला आणि हे बघा याला छान तेल सुटलंय. टोमॅटोचा आंबटपणा, कच्चेपणा पूर्ण निघून गेलाय. गॅस कमी करून याला एकदा हलवून घेऊया. मस्त तेल सुटलंय. आता यामध्ये घालूयात पावडर मसाले, हळद, मिरची पावडर, उरलेलं सगळं मीठ घालतीये. आपण भाताला आधीच मीठ घातलंय, हे फक्त पनीर पुरतं मीठ आहे. त्याचबरोबर यामध्ये घालू दही. दही घालताना गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर मग दही फाटण्याची शक्यता असते. हिरव्या मिरच्या घालायच्या. आता याला दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ. तर दही आपण दोन तीन मिनिटं मंद आचेवर परतलंय आणि हे बघा रंग मस्त आलाय, दही असं छान शिजलेलं आहे. आता यामध्ये तळून घेतलेला कांदा आहे ना, त्यातला अर्धा कांदा घालायचा. अर्धा कांदा मी थरामध्ये लावण्यासाठी ठेवलेला आहे. कांदा घातला, त्याचबरोबर यामध्ये घालू पुदिन्याची पानं, चिरलेली कोथिंबीर, बिर्याणी मसाला घालायचा आहे. याला मिक्स करायचं आहे. तर दोन मिनटं याला मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे तळून घेतलेलं पनीर.
पनीर घालून याला हलक्या हाताने मिसळायचं. पनीर याच्यात मिसळलं. आता गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला दोन तीन मिनिटांची वाफ काढायची. तर एक दोन तीन मिनिटं मंद आचेवर याला वाफ दिली आणि हे बघा आपला पनीर मसाला तयार झाला आहे. यावर चिरलेली कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करूयात आणि याला मिक्स करून घेऊ. तर बिर्याणीसाठी लागणारी आपली पनीरची ग्रेव्ही म्हणजे पनीरचा मसाला तयार झाला. तर आपली सगळी तयारी झाली आहे. आता पुढची स्टेप सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे आपल्याला थर द्यायचे आहेत. तर थर देण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आधी बघू. तर आपली पनीरची ग्रेव्ही तयार झालेली आहे, त्याचसोबत आपला भातसुद्धा छान तयार झालेला आहे. आता त्याचसोबत आपल्याला लागणार आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, थोडासा तळलेला कांदा, केशर भिजू घातलेलं दूध आणि चार ते पाच चमचे साजूक तूप. आता बिर्याणीला दम द्यायचा आहे, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे भांडं दम देण्यासाठी वापरतो ते चांगलं जाड तळाचं घ्यायचं. अगदी संपूर्ण भांडं जाड असलं पाहिजे. तुमच्याकडे जरी कुकर जरी असला ना जाड तळाचा तरीही चालेल, जाड तळाची कढई चालेल. पातळ भांडं घेऊ नका, नाहीतर biriyani खाली करपणार. अगदी तुमच्याकडे नसेलच तर काय करायचं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे साधारण साडेसहा लिटरचं भांडं आहे, जाड तळाचं भांडं आहे. आता इथे आपण थर द्यायला सुरुवात करू. सगळ्यात तळाशी कांदा तळून राहिलेलं तेल आहे, त्यातलं दोन चमचे तेल घालायचं. हे तेल भांड्याला लावून घ्यायचं, ॲटलिस्ट तळाशी तरी पसरून घ्यायचं. आता यामध्ये थोडासा भात घालायचा, खूप नाही, अगदी असा दोन मुठी भात चांगला पसरून घालायचा. आता दुसऱ्या लेअरमध्ये आपण जो पनीर मसाला करून घेतला आहे त्यातला अर्धा पनीर मसाला इथं घालायचा आहे. आपल्याला पातळ थर द्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित सगळ्या जे काही जिन्नस आपण वापरलेत ना त्याला चांगला दम बसतो. अर्धा मसाला घातला. आता आपण जो भात करून घातलाय त्यातला अर्धा भात यावर घालायचा. भात बघा छान मोकळा मोकळा झालाय ना, त्यामुळे biriyani पण एकदम अशी जबरदस्त होणार आहे. अर्धा भात घातला. आता दोन चमचे तूप घालायचं. केशराचं दूध घातलंय त्यातलं अर्ध दूध घालूया. थोडासा तळलेला कांदा, चिरून घेतलेली कोथिंबीर, चिरलेली पुदिन्याची पानं. त्यानंतर पुन्हा जो पनीर मसाला आहे तो उरलेला सगळा मसाला पातळ थर देऊन घालायचा आहे. मसाला पातळ पसरायचा आहे. आता उरलेला सगळा भात घालूया. उरलेला भात घातला. आता पुन्हा दोन तीन चमचे साजूक तूप घालायचं. अगदी पहिल्यासारखेच थर लावायचे. तळलेला कांदा, चिरलेली पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि केशराचं दूध. तर आपण भांडं तयार करून घेतलंय. याच्यावर आता घट्ट झाकण ठेवायचं जर तुमच्या भांड्याला व्यवस्थित घट्ट झाकण बसतंय तर ठीक आहे, पण जर ते ढिल्लं आहे तर कणकेने सील करून घ्या. कुकर असेल तर कुकरची रिंग आणि शिट्टी काढायची आणि ते झाकण लावून टाकायचं. आता झाकण तर मी घट्ट लावलं आहे, याच्या गॅस चालू करूयात. पहिल्यांदा दोन मिनटं गॅस मोठा ठेवायचा, कारण अजून भांडं गार आहे ना, ते थोडंसं तापायला हवं. आता हे झाकण बसतंय व्यवस्थित, पण छान दम बसावा म्हणून मी याच्यावर असा खलबत्ता पालथा घालते. एखादी जड वस्तू ठेवली तरी पण चालते, किंवा तुम्ही काय करू शकता, ॲल्युमिनियम फॉईल लावायची, व्यवस्थित पॅक करायची आणि वरून झाकण द्यायचं, म्हणजे तरीही छान दम बसतो. आता दोन मिनिट झालेली आहेत, हे चांगलं तापलेलं आहे भांडं. गॅस एकदम कमी करायचा आणि याला पंधरा मिनिटांसाठी दम द्यायचा, एकदम कमी आचेवर. जाड तळाचं भांडं आहे तरीही गॅस एकदम कमी ठेवायचा, म्हणजे छान दम बसतो. मोठा गॅस ठेवला तर खाली करपणार. किंवा जर तुमचं भांडं असं खूप पातळ आहे किंवा खूप पातळ भांडं घ्यायचंच नाही किंवा पाहिजे तसं जाड नाही आहे, तर काय करायचं, दोन मिनटं मोठ्या आचेवर गरम करा. त्यानंतर एक सपाट तवा घ्यायचा, त्याच्यावर हे भांडं ठेवायचं आणि मग गॅस कमी करून त्याला वीस मिनिटासाठी दम द्यायचा. आता मी याला पंधरा मिनिटं दम देऊन घेते. तर एक पंधरा मिनिटं बिर्याणीला मस्त दम दिलेला आहे. मला एक्साइटमेंट असते नेहमी, असं काही झाकून ठेवलं की कधी एकदा उघडते. त्याला उघडून बघूयात. खरं तर बिर्याणीला दम दिला की गॅस बंद करून याला असंच ठेवून द्यायचं अर्धा तास. ती अशी थोडी थोडी मुरते ना, मग खायची, खूप भारी लागते. पण आता व्हिडिओ करते तर मी तुम्हाला उघडून दाखवते. तर हे बघा कसला मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि हे बघा किती छान दम बसलेला आहे. तूप, तो जो आपण दूध घातलंय केशराचं, ते सगळं असं भातामध्ये छान पसरलेलं आहे. आता याला आपण असं झाकून ठेवायचं आणि अर्ध्या तासाने सर्व करायचं. तर अशा प्रकारे आज आपण इथं एक किलो पनीर दम बिर्याणी कशी करायची ते बघितलं, जिथं आपण एक किलो तांदूळ घेतले आणि पाऊण किलो पनीर घेतलं, किंवा तुम्ही दुसरं बटाटा मटार असं काही तुम्हाला मिक्स करायचं आहे तर पनीरचं प्रमाण थोडं कमी करून ते घेऊ शकता. अशा प्रकारे आपण इथं छान सुटसुटीत पद्धतीने स्टेप बाय स्टेप पनीर दम बिर्याणीची रेसिपी केली. तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून ही रेसिपी जरूर करा. खास करून भात करत असताना काळजी घ्या, म्हणजे भात अगदी छान मोकळा होईल. आणि ही biriyani तुम्ही बघताय ना कसली भारी झालेली आहे, अशी छान भात मोकळा मोकळा झालाय तरीसुद्धा मौसूत आहे, सोबत असं छान पनीर, आहा, त्यासोबत मस्त असा बुंदी रायता द्या किंवा साधं दही, कांदा चालेल. तर अशा प्रकारे आज आपण इथं पनीर दम बिर्याणी बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल तर असंच्या असं दम दिलेलं भांडं तुम्ही कस्टमरपर्यंत द्या, म्हणजे मग त्यांनासुद्धा तो असा फ्रेश फील येतो आणि त्यांना ते सॅटिस्फॅक्शन मिळतं. करून बघा ही रेसिपी, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.